आज अ, श्रीगोंदानगर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक पार पडत असताना आज मतमोजणी झालेली आहे आणि या मतमोजणीमध्ये अ, मी अपक्ष उमेदवारीचा अर्ज दाखल केलेला होता आणि आज पाहिलं तर एक साधारण साठ अ, बासष्ट त्रेसष्ट हजार मताचा कौल मला या ठिकाणी लोकांनी दिला आहे. खरं तर माझी अपक्ष उमेदवारी होती. माझ्याबरोबर कुठलाही मोठा नेता, राज्यातले कुठलाही मोठा नेता माझ्यासाठी सभेला नव्हता आणि किंवा माझ्याबरोबर डायरेक्टली कुणी माझ्याबरोबर नव्हतं. तालुक्यातलंही कुणी मोठा मान्यवर माझ्याबरोबर नव्हता. माझी एक सामान्य माणसाची, छोट्या छोट्या माणसांची अ, आमची एक टीम तयार झाली आणि त्या टीममधून खरं तर मला दोन नंबरची मतं तालुक्यातल्या सर्व मतदारांनी दिली. मी त्या सर्वांचा मनापासून खरं तर आभार मानतो आणि जेवढे म्हणजे आभार त्यांचे सर्वांचे मानव तेवढे निश्चित स्वरूपात कमी. तर माझ्याबरोबर कुणीही नसताना, पक्षाची अधिकृत उमेदवारी नसताना मला दोन नंबरची मतं, म्हणजे दुसऱ्या पक्षाच्या अधिकृत उमेदवार असताना देखील त्यांना स्वीकारलं नाही, पण लोक सर्वसामान्य जनतेने मला स्वीकारलं. त्याच्याबद्दल मी सर्वांचा एकदम मनापासून आभारी आहे. अ, जरी ह्याच्यात काही गोष्टी झाल्या असल्या तरी अ, माझी लढाई काही थांबणार नाही, कारण ज्यांनी माझ्यावर विश्वास टाकला आहे त्याचबरोबर जे निवडून आले त्यांच्या विरोधात दीड लाख मतं आज तालुक्यात दिसत आहेत. या सगळ्या अ, लोकांच्या साठी उद्या जे काही महत्त्वाचे जे प्रश्न आहेत या प्रश्नांसाठी आम्ही कालही लढत होतो, आजही लढणार आहे, उद्या लढणार आहे. या पर्वाने खचून जाणारा मी कार्यकर्ता नाही, कारण सामान्य माणसाचा आशीर्वाद माझ्याबरोबर असल्यामुळं अ, मी या गोष्टींची काळजी करत नाही. मला शंका थोडीशी अशी वाटते की ज्या तालुक्याने चौतीस हजार मताचं मताधिक्य महाविकास आघाडीचे उमेदवार लंके साहेबांना दिलं, त्याच तालुक्यामध्ये अ, साधारणपणे ते चौतीस हजार आणि परत आता निवडून आलेले उमेदवार हे छत्तीस हजार येतात, म्हणजे सत्तर हजार मतं कव्हर करायला विक्रम सिंह पाचपुते जे आज उमेदवार झालेत, अ, आमदार झालेत, यांनी अशी काय जादू केली बाई सत्तर हजार मतं कव्हर झाली. कुठेतरी हे शंकेस मनात माझ्या ही एक शंका आहे. त्याचबरोबर आपण जर सगळ्यांनी बघितलं असेल, जसं मतदा मतपेट्या पॅक झाल्या आणि स्ट्रॉंग रूममध्ये गेल्या तशी श्रीगोंदा शहरातली लाईट जायला सुरुवात झाली. हे याच्या मागे पण काय कारण आहे हे पण शोधणं गरजेचं आहे आणि आम्ही ते शोधतोय की इतके दिवस लाईट जात नव्हती, मग ज्यावेळेस मतपेट्या तिथं गेल्या तिथून पुढे लाईट जायला लागली. ह्याच्यात थोडंसं एक संशयात गोष्ट माझ्या मनात आहे. आणि खूप अशा ठिकाण आहेत, खूप अशा ठिकाणची मतं आहेत जिथं अनपेक्षित मतं खरं तर त्यांनी घेतली. तर आम-, मी जे पाहिलं या सगळ्या गोष्टीवर शंका आहे. आता आम्ही सगळ्यांशी चर्चा करून उद्या या संदर्भात काय काय करता येईल काय नाही त्याचा विचार करतोय. पण मला हा प्रश्न उलगडलाच नाही की चौतीस हजार मताचं मताधिक्य जो तालुका महाविकास आघाडीच्या उमेदवाराला देतो, त्याच तालुक्यात महायुतीचा उमेदवार छत्तीस हजारांनी प्लस होतो, म्हणजे सत्तर हजार मतं ह्यांनी नेमकं काय जादू करून कव्हर केली ह्याचाही विचार करावा लागणार आहे.
लढाई थांबणार नाही. लढाई कालही होती, आजही आणि उद्या. प्रश्नांसाठी आम्ही सातत्याने लढणार आहोत. शोकांतिका अशी आहे, गेल्या चाळीस वर्षापासून तेच प्रश्न आहेत आणि ही ह्याही पाच वर्षात ह्यांच्याच्याने ते प्रश्न सुटणार नाहीत. खरं तर डिंबे माणिकडोह हा जो बोगद्याचा विषय हा तालुक्याच्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे. साखळीच्या योजनेचा विषय असेल, गोडचं पाणी पुरत नाही त्याच्या बाबतीतही खरं तर त्याची उंची वाढवून अधिकच्या पाण्याची साठवणूक कशी करता येईल हाही विचार होणं गरजेचं आहे. यांनीच मंजूर केलेली एम I D सीत अजून एकही प्रकल्प आलेला नाही. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या ना, ह्या पाचही वर्षांनी अशाच असणार आहेत. तुम्हाला सांगतो, ह्याच्यात एकही प्रश्न सुटला जाणार नाही. वाईट अजून ह्या गोष्टीचं आहे की वीस टक्क्यापर्यंत हिशोब गेला होता, आता तो तीस टक्क्यावरही जाऊ शकतो असं मला खरं तर ह्या ठिकाणी वाटतंय. प्रश्न फक्त हा पडलाय की नंतर श्रीगोंदा शहरातली लाईट जायला सुरुवात कशी काय झाली आणि सत्तर हजार मतं कव्हर करायला ह्यांनी असं काय जादू केली बुवा, ह्यांना सत्तर हजार मतं अशी सहज कव्हर झाली.